नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. मी शुभांगी पुन्हा एकदा तुमच्या भेटीला आले. आजचा व्हिडिओ ह्याच्यासाठी आहे की क्वेश्चन आन्सर आपल्याला आज घ्यायचे आहेत. खूप सारे प्रश्न आले होते, तर म्हटलं आज तोच व्हिडिओ बनवूया. मला लाईव्ह पण घ्यायचं होतं, पण त्याच्या अगोदर महत्त्वाचं होतं ते हा विषय होता. मग म्हटलं पहिला ते क्लिअर करू आणि मग बाकीचं आपलं रेग्युलरचे व्हिडिओ आहे ते आपण बनवू. तर प जे प्रश्न होते ना खूप सारे, तर ते पहिला बघते मी अगोदर कुठले कुठले आहेत, काय काय आहेत आणि त्याचं थोडंसं सांगते तुम्हाला, क्लिअर करूया, लोकांच्या मनामध्ये काहीही गैरसमज नको. तर पहिला प्रश्न होता काय माहिती आहे का, मी जे व्हिडिओ कर करते ना त्याच्यातून समाजानं घ्यायचं काय, तर हा प्रश्न होता. तर मी व्हिडिओ जे बनवते ते थोडंसं ना माझ्या चॅनलचं नाव जर तुम्ही जाऊन बघितलात तर तेच आहे enjoy life. एन्जॉयमेंटचे सगळे सगळे व्हिडिओ असतात जे की मला पण बनवायला पण आवडतात. बाहेर फिरायला गेलेले किंवा छोट्या मोठ्या आपल्या गोष्टी घरात काही होत असतात, तर ते मी मी माझ्या लाईफबद्दल सांगते ना, तर मग त्याच्यात तुम्हाला काय वाईट वाटावं असं तरी काही नसायला पाहिजे. तर समाजाकडून घ्याय म्हणजे ह्या व्हिडिओमधून समाजानं घ्यायचं काय, तर ज्यांना ज्यांना असं वाटतं की ह्या व्हिडिओमध्ये काही असं नाही आहे तथ्य बघण्यासारखे नाही आहेत, त्यांनी नाही बघितलं तरी चालेल. मी तुमच्या काय असं मोबाईल हातातून काढून घेऊन व्हिडिओ माझे लावून बाबा हा व्हिडिओ बघच असं मी तुम्हाला सांगत नाही. तर ज्यांना ज्यांना असं वाटतं तर त्यांनी प्लीज माझे व्हिडिओ पाहू नका. सेकंड आहे, अच्छा ओके, तर सेकंड व्हिडिओ आहे थोडंसं मजेशीर आहे. तर बाई तुझं वय आता दिसतं, तर ऑफकोर्स दिसायला पण पाहिजेत. आता माझा मुलगा बारावीला, आजच पहिला पेपर आहे, तर थांबा सगळं बाजूला ठेवून ना पहिल्यांदा जे आत्ता आजपासून बारावीची परीक्षा चालू झालेली आहे, तर त्या सगळ्या विद्यार्थ्यांना ना ऑल the best. चांगले पेपर लिहा, टेन्शन न घेता लिहा, खूप चांगले मार्क पडतीलच. जेव्हा आपण प्रेशर घेतो ना, कारण की माझ्या मुलग्याची आजची कंडिशन तुम्हाला सांगते. आज पहिला पेपर त्याचा इंग्लिशचा आहे, अकरा वाजता पेपर स्टार्ट झाला. मिस्टर त्याला सकाळी घेऊन पण गेले पेपरला, पेपर पण चालू झाला असेल. तर आज सकाळपासून ना एक तो रात्र ना मला वाटतं चार ते पाच वेळा उठला, म्हणजे कालची रात्र सारखं मग मग कारण की मोबाईलची लाईट लागल्यानंतर लगेच समजतंच, बघितलं पुन्हा झोपला, असं त्याच ती रात्र ना विचारमध्येच गेली की बाबा उद्या पेपर आहे, लिहायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, वेळेत जिथे पेपर आहे तिथे पोचायचं आहे, हे सगळं त्या डोक्यात असल्यामुळं ना तो चलबिचल झाल्यासारखं कालपासून त्याचं एक असं म्हणजे ऑब्झर्व केल्यानंतर आपल्याला लगेच लक्षात येतं की मुलांच्यात काय फरक आहे आणि रोजच्या म्हणजे रोज वावरतात त्याच्यामध्ये आणि कालच्यामध्ये प्रेशरमध्ये कसं वावरत होता, तर त्याच्यामुळं मला थोडंसं अनुभव आलाच काल. आज सकाळी मी पटापट सगळं अगोदर आवरून घेतलं, देवपूजा, जेवण वगैरे, कारण की तो जाणार होता घरातून पावणे दहाच्या दरम्यान, कारण की पुन्हा नंबर शोधायचे वगैरे हे सगळं तिथं गेल्यानंतर होणार होतं. पहिलाच दिवस आहे, त्याच्यामुळं तो पावणे दहा वाजता मिस्टरांनी तो दोघंजण निघून जाणार होते. तर मी सकाळी भक्तीला स्कूलला पाठवलं, आज साडेसहा वाजता भक्ती गेली आणि त्याच्यानंतर ना म्हटलं मग पुन्हा आराम करायलाच नको. अंघोळ केली, पूजा वगैरे हे सगळं झालं, स्वयंपाक केला मी साडेनऊ वाजता, माझं पूर्ण जेवण झालं. त्याला मी म्हणते का एक तर दोन वाजेपर्यंत पेपर आहे आणि माझ्या लेकाचं काय माहिती आहे का, जेव्हा त्याला भूक लागेल ना तेव्हा त्याला खायला पाहिजे, मग तुम्ही कुठे पण असू दे. तर त्याच्यामुळे ते मला थोडंसं पाठच झालेलं आहे. तर मग म्हटलं मी हा चपाती भाजी वगैरे खाऊन गेला ना दुपारी दोन वाजेपर्यंत थोडंसं पेपर तरी व्यवस्थित लिहिल, भूक लागल्यानंतर काय सुचायचं बंद होतं. तर त्याच्यामुळे मी चपाती भाजी वगैरे केली, जेवायला दिलं त्याला. मम्मी नको बाई मला कसं तरीच होतंय. म्हटलं का रे, कसं का असं कसं काय व्हायला लागलंय तुला अचानकच? तर नाही म्हटलं टेन्शन घेऊ नकोस, काय येईल तेवढं लिही. तर हां, तुम्ही सगळेजण म्हणताय की पो पेपर निळा कर, पेपर निळा कर, तर असं सांगताय आणि म्हणताय येईल तेवढं लिही. मग म्हटलं ठीक आहे, रिलॅक्स कर म्हटलं. एक चपाती खायला दिली, थोडंसं दही साखर वगैरे दिलं, सकाळचं आपलं झालं, त्याला पाठवलं वगैरे. त्याच्यानंतर लगेच मित्रांची त्याची कॉल यायला चालू झाले, कारण की गौरांग माझा ना आज परीक्षा केंद्रामध्ये ना तिथे चप्पल सुला सुद्धा अलाउड नाही आहेत. चप्पल बूट जे काही असतील ते बाहेरच काढायचं असतं. मग मग त्याला बोलले की मोबाईल वगैरे असं हे जे आहे ना स्मार्ट वॉच वगैरे त्याचं जे काय आहे ते घालूनच जाऊ नको, नंतर रिस्कच नको ना तिथे जाऊन बॅगमध्ये ठेवा, हरवलं तर म्हटलं मग नकोच, रिस्क नको आणि तू घालूनच जाऊ नको. त्याच्यामुळे त्याचा फोन आज घरी आहे, म्हणून मला ह्याच्यामध्ये जे कमेंट्स आलेत ना ते पाहता येत आहेत, नाहीतर मी असं माझ्या फोनवरती कमेंट्स वगैरे बघून ना लिहून वगैरे घेणार होते. तर तसं पण कमेंट वाचल्यानंतर लगेच डोक्यात फिटं बसते ज्या नको असतात त्या कमेंट. ह्या चार पाच दिवसामध्ये जरा जास्तच येत आहेत कमेंट, त्याच्यामुळे म्हटलं ह्या कमेंटच्या विषयावरतीच आपण बोलू. तर हे असं, तर पुन्हा एकदा बारावीच्या सर्व विद्यार्थ्यांना ना परीक्षेचा दहावीची अजून वेळ आहे. दहावीला पण माझा भाचा आहे, बहिणीचा मुलगा, आणि गौरांग बारावीला, भावाचा मुलगा पण बारावीला आहे, त्याची पण आजपासून चालू झाली. तर हे सगळ्यांना म्हणजे पाच सहा आमचे विद्यार्थी आहेत ते आमच्या घरचे, बारावीला आणि दहावीला असे आहेत. तर दहावीला अजून वेळ आहे, बारावीच्या विद्यार्थ्यांची आजपासून चालू झाली परीक्षा, त्याच्यामुळे सगळ्यांना ऑल the best. तर असं ते आता झालं. तर पुन्हा कमेंटकडे येते.
दोन तीनच कमेंट मी आत्ता फास्टमध्ये सांगते तुम्हाला, नाहीतर खूप सारं काय होईल माहिती आहे का, मोठा व्हिडिओ होईल. तर अच्छा, अडाणी बाई. तर मला सांगा, जे मोठे मोठे व्यक्ती आहेत ना, सचिन तेंडुलकर तेंडुलकरचे शिक्षण किती झाले माहीत आहे का तुम्हाला? माहीत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. तर मोठे मोठे व्यक्ती आहेत ना, ते कमी शिकलेले आहेत. तर त्याच्यामुळे ना मी शिक्षणाचं एवढं काय बाऊ करत नाही की बाबा माझं शिक्षण कमी झाले तर हां माझं शिक्षण कमी झाले, तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? आणि असेल तर तुमच्याजवळच ठेवा. तुम्ही तुमच्या बायकोला मुलांना शिकवा ना. तुम्ही माझ्या शिक्षणाची काय काय गरज आहे तुम्हाला काढण्याची? मी किती शिकले आणि किती नाही, मी पूर्ण अडाणी आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हां मी तुम्हाला असं सांगितलं का, एकही व्हिडिओ मला असा दाखवा की मी त्याच्यामध्ये हां मग ग्रॅज्युएशन वगैरे झालेली आहे किंवा माझं शिक्षण खूप सारं झालेलं आहे, मला एवढं येतं तेवढं येतं. मी एकाही व्हिडिओमध्ये असं सांगत नाही की बाबा माझं शिक्षण खूप सारं झालेलं आहे. एक एक व्हिडिओ असे पण आहेत की मी पाचवी सहावी पण सांगते, एक शाळेत गेलेली पण नाही सांगते, असं सुद्धा व्हिडिओ आहे. त्याच्यामुळं शिक्षण असं पण माझं जास्त झालेलं नाही आहे, त्याच्यामुळं मी अडाणीच आहे. सेकंड वाचते मी, ठराविकच घेतले ना, म्हणजे <laughs> जे जे असे होते तर तेच घेतले. सारखं सारखं फोन लॉक आलाय कारण की याची बॅटरी झाली आहे डाऊन. तर पुन्हा आहे बाई बाई सोळा वर्षात लग्न केलीस काय? तर होय, सोळाव्या वर्षी लग्न केले. Any problem? तर सोळाव्या वर्षी करू, पंधराव्या वर्षी करू, माझी मर्जी, मी कधी करायचं तेव्हा. मुलं लवकर झाले त्याच्यामुळं असं वाटतं. तर हो, जे काय आहे ते मी खरंच सांगते. हो, माझं लवकर लग्न झालेलं आहे. आणि खास करून भक्ती, गौरा, मिस्टर हे का मी प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवतेच. पुन्हा माझं गळ्यातलं हे तरी नॉर्मल डेली वेअरचं असतंच. आणि मी काय जास्त असं म्हणजे व्हिडिओ करायच्या वेळेला असं काय जास्त वगैरे काय घालतच नाही. कधीतरी चुकून माझा मूड झाला तर मी कधीतरी पूर्ण असं म्हणजे अंबाडा, पूर्ण साज बीज असं घालून ना पूर्ण तयार वगैरे होऊन व्हिडिओ करते. पण शक्यतो माझे व्हिडिओ असेच असतात, सिम्पलचे. तर आणि प्रश्न होता, बाबा सारखं सारखं लॉक होऊ नको. मी पण जरा सर्च करते, म्हणजे मी कमेंटमध्येच आहे सध्याला, तर मी पण सध्या सर्च करते आणि कोणाची वेगळी अशी कमेंट आहे का बघूया. तुम्हाला काय वाटतं, लोक जे कमेंट करतात ना, हां आणि एक महत्त्वाचं सांगते, बाई तू व्हिडिओ करूच नकोस, आम्हाला लई त्रास होतोय. आता ह्याला त्रास होतोय तर मी काय करू? अच्छा, तर ती खूप सारी अशी मोठी लिहिले, तर ह्याला त्रास होतोय आता माझे व्हिडिओ पाहून. तर त्याला माझा काय दोष नाही बिचाऱ्या. तुला जर खरंच लई त्रास होत असेल ना, तर नेमका त्रास होतोय कशाचा हे मला पहिला कमेंट करून सांग. आणि जर डोळ्याचा त्रास होत असेल किंवा बाकी काही त्रास होत असेल तर डॉक्टरांना जाऊन भेट. तर ह्याचं सोल्युशन का माझ्याकडे नाही आहे, किंवा मला मला ब्लॉक कर. तर हा एक आहे. अच्छा, म्हणजे लोकांना काय होते माहिती आहे काय, व्हिडिओ माझे पाहायचे पण आहेत हां, चोरून चोरून का असेना पण माझे व्हिडिओ पाहायचे आहेत. आणि इकडे त्रास पण होतोय. एकेकाच्या तर एवढं बुडाला आग लागली आहे की नाही काय सांगू तुम्हाला. एक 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 व्हिडिओला दहा दहा पंधरा पंधरा कमेंट करतायत. लाईव्ह काय येत नाहीस, लाईव्ह काय करू, असे कमेंट केल्यानंतर लाईव्ह आल्यावर पुन्हा आणि तुम्ही सगळ्या चार चौघात बोलणार. हे कमेंट तर मी वाचल्यानंतर समजतील, तर म्हणून लाईव्ह येत नाही. असं काय नाही आहे, कमेंटच्या भीतीनं वगैरे असं काही नाही. खरं थोडंसं माझ्याकडे वेळ अपुरा आहे आणि थोडंसं माझं शेड्यूल जे आहे ना ते थोडंसं बसत नाही आहे, तर त्याच्यामुळे थोडंसं लाईव्हला मिसमॅच व्हायला लागले माझं. दोन तीन दोन तीन दिवस असं गॅप पडायला लागला आहे. तर असो, हे असं थोडेसे एक पाच सहा कमेंट आणि बाकीचे आहे ते एकदमच सगळ्या नको. तर वाईट कमेंट जेवढ्या होत्या ना, म्हणजे ज्यांना ज्यांना माझे व्हिडिओ पाहून त्रास व्हायला लागला ना त्यांना त्यांना मला एकच सांगायचं आहे, मी व्हिडिओ बनवते, डाटा माझा संपतो, वेळ माझा, तर नट्टापट्टा मी करते, तुझ्या बुडाला एवढी आग लागायचं कारण काय? तर ना ही ना जी जी मला कमेंट करतायत ना, एकतर ही मला चांगलं ओळखतायत, माझी प्रगती पाहून जळतायत. दुसरं म्हटलं तर माझ्या सौंदर्याला जळतात म्हटलं तरी चालेल, कारण की ह्यांची जी कमेंटवाले आहेत ना त्यांचे थोबाड बघू नये अशी कमेंट, म्हणजे त्यांची डी पी आहेत, ते त्यांचेच असावेत बहुतेक. तर काळी कुठं माणसं, असली लोकं मला कमेंट करतात, त्याच्यामुळे ऑफकोर्स जळतच असतील ना माझ्यावरती. तर हे असं एक दोन लेडीज पण आहेत, त्या सुंदर आहेत, तर मी असं म्हणत नाही, पण लेडीजचे जे अकाउंट दोन तीन आहेत ती सुंदर आहेत, डी पी तरी सुंदर आहे, त्यांचाच आहे का कोणाचा दुसऱ्याचा आहे माहीत नाही, पण त्यांना ना किती मेकअप थापतेस, तर तुम्हाला जर एक अंदाज लावायचा असेल ना मेकअप किती प्रमाणात समोरच्या व्यक्तीने केलेला आहे, तर आज मी ना थोडंसं माईक लावले आणि त्याच्यामुळे मला इथे टोचा लागले, ते काढते अगोदर तिथून.
तर आज म्हटलं थोडंसं माईकचा वापर करून बोलावा म्हणून इथे लावलं होतं, पण ते असं हे मागची साईड आहे ना ती टोचाले, फर्स्ट टाईम आहे ना त्याच्यामुळे थोडंसं त्रास होत असेल, तर असू दे, हातातच घेते, हे कुठे पण चालतं. तर ना काय म्हणत होते, हां मेकअपचा विषय होता. किती मेकअप थापतेस म्हणताय तुम्ही. जर तुम्हाला एक नॉलेज नसेल तर मी एक तुम्हाला नॉलेज सांगते. मेकअप समोरच्याने किती लावला हे जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल ना, त्याच्या तोंडाकडे बघायचं, त्याच्या मानेकडे, हाताकडे, कानाला पण शक्यतो जास्त मेकअप करत नाही. ह्या हे जे पार्ट आहेत ना ह्याच्याकडे पहिलं तुम्ही लक्ष द्या, त्याच्यानंतर तुम्ही जो चेहऱ्याला मेकअप केला ना त्याच्याकडे पहा, मग तुमच्या लक्षात येईल की मेकअप किती प्रमाणात केलेला आहे. कसं होतंय, जर जास्त मेकअप आपण केला ना तर तोंड फक्त पांढरं दिसतं, मानेचा हा भाग, हात हे ना काळपटलेले दिसतात किंवा बिन मेकअपचा तुम्हाला म्हणजे अंदाज येतोच. तर ह्या पद्धतीनं मेकअपचं सोड थोडंसं ना बघायचं, एक दृष्टिकोन ठेवा. तर मी मेकअप, माझ्याकडं कुठलीही क्रीम नाही आहे. हा मी नाईटचं माझं रुटीन आहे ते मी तुम्हाला दाखवले मी काय लावते ते. मी जेव्हा मेकअप करते ना तर मी आत्ता इथे घेतलेलं नाही, दाखवलं असतं. तर माझ्या ह्याला ना पावडर, लिपस्टिक, काजळ, आयलायनर हे इत इतकंच असतं आणि काय आयब्रो पेन्सिल, तू कुठली क्रीम वगैरे काही लावत नाही. तर बाई प्लीज जळू नकोस. तरीच म्हटलं माझं इथं पिंपल का आलाय, तुझीच दृष्ट लागली असणार त्याच्यामुळे पिंपल आला तो. तर असं बायका पण बायकांच्या वरती जळतात, काय करणार. तर ते एक मेकअपचं पण एक क्लिअर केलं. आणि ह्याच्या व्यतिरिक्त आणि काय प्रश्न विचारणार आहात ना ते विचारा, मी कमेंट कमेंटचं उत्तर द्यायलाच बसले, काही मला प्रॉब्लेम नाही. एकच मिनटं, तुम्हाला एक छोटीशी कमेंट दाखवते. ह्या फोनला थोडंसं चार्जिंग मी बघितलंच नाही, थोडंसं चार्जिंग करून ठेवायला पाहिजे होतं, त्याच्यामुळे सारखं सारखं काय व्हायला लागलं माहिती काय, बंद पडायला लागलाय फोन. तर आणि एक कमेंट सांगते तुम्हाला, क्या तुम्हें याद है, गाणंच पहिलं लागलं. तर कमेंट आहे अशी की बाई तुझ्याकडे साधी ब्लाऊज नाही आहेत का, तुझ्या साडीचं साड्या छान आहेत पण ब्लाऊजचं चॉईस आहे ती भंकस आहे, आणून देणार आहेस? बरं, ही शेवटची आहे हा, ह्याच्यावरती फक्त उत्तर देते आणि आपण हा क्वेश्चन आन्सरचा व्हिडिओ इथेच थांबूया. तर हो ठीक आहे, किती उशीर हातात धरू त्याला. तर ठीक आहे. साडीचं चॉईस म्हटलं तर हो, साडीची चॉईस चांगलीच आहे, कारण की मी जे वस्तू घेते ना ते चांगल्याच घेते, तुझ्यासारखं नाही दळबद्री जाऊन असं दहा दहा रुपयाच्या गोष्टी घेऊन यायच्या. तर ज्या गोष्टी मी घेते ते चांगल्याच घेते, त्याच्यामुळे त्या माझ्यावरती चांगल्या दिसतात. ब्लाऊजचं म्हटलेस तर मला अशी आवडतात, तुला काय प्रॉब्लेम आहे, तू घाल ना. म्हशे केवढी जाड दिसतेस पहिला बघ, जे कमेंट करतेस ना, तुझा जो ढिगारा जो आहे ना एवढा वाढलाय की तुझ्यावरती स्लीवलेस ब्लाऊज कसं दिसेल विचार केला तरी डोळ्यांना त्रास होतोय, विचार केला डोळ्यांना त्रास होतोय, विचार कर मग तूच. तर हे असं होतं. आणि मला जे आवडतं मी स्लीवलेस घालेन, फुल हाताचे घालेन, इथपर्यंत घालेन, तुला काय करायचंय? तर नाही मी बदलणार आहे. तर जो माझा ॲटिट्यूड <laughs> आहे ना हाच मी ठेवणार आहे, हा काय मी चेंज करणार नाही. कोणाच्या सांगण्यावरून मी काय बद बदलणारी बाई नाहीच आहे. तर आणि साड्या जर तुला माझ्या साड्या पाहिजे असतील ना तर सांग, कुरिअर करून पाठवते तुला डबल किमतीत, पहिला पेमेंट पाठवल्यानंतर, जुन्या नाही नवीन घेऊन. तर मी साड्या कुठून घेते का मला वाटत नाही तुला सांगायची काही गरज आहे. आणि थोडंसं ना तू वेट लॉस कर, तुझं वजनच असेल मला वाटते जवळपास एकशे दहा एकशे पंधरा किलोच्या वजनाची म्हशी आहेस तू, आणि दुसऱ्यांना नावं ठेवतेस. तर स्वतःला पहिलं आपण झाकून बघावं की बाबा असं काय आपण आहे. ते म कुठली तरी म्हण आहे ना, कडीला आतली मी नाही त्यातली, अशातली तुमची गत झालेली आहे. तर प्लीज आजचा व्हिडिओ ना ज्यांनी ज्यांनी कमेंट केलेले नाहीत ना त्यांनी प्लीज मनाला लावून घेऊ नका. ज्यांनी कमेंट केलेत ना अशा पद्धतीचे, जशा पद्धतीने मी रिप्लाय देते त्या पद्धतीने जे कमेंट केलेत ना त्यांनाच हा फक्त व्हिडिओ लागू दे म्हणजे झालं, बाकीच्यांनी कोणीही मनाला लावून घेऊ नका. तर चलो आजचा व्हिडिओ हा एवढाच होता, पुन्हा भेटूया. आता लाईव्ह मी घेणारच आहे, कारण की लाईव्हमध्ये ती व्यक्ती येते, ती माझे व्हिडिओ पाहत नाही, लाईव्हमध्ये येते, तर त्या व्यक्तीला मला झाडायचं आहे लाईव्हमध्ये. तर चलो बाय बाय. अजून चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. हे सांगितल्यानंतर सुद्धा लोकांना प्रॉब्लेम आहे, मी करत नाही जा असा असे कमेंट येत आहेत, तर करू नकोस, तू काय एकटाच तुला टिकली लावले बाबा, तू नाही केलास तर माझं चॅनल बंद पडेल म्हणून, तर नाही केलास गेलास उडत. तर <laughs> खूप बोलते ना, तर हो बोलावं लागतं हो. कधी कधी तरी असे व्हिडिओ घ्यावंच पाहिजेत मला, कारण की मी अजूनपर्यंत कमेंटचे कधी व्हिडिओ घ्यायच्या मागे लागले नव्हते, कारण मिस्टर मला म्हणत होते निगेटिव्ह कमेंट येत आहेत नको, ब्लॉक करून टाका आणि रिकामी होत जा, त्रास करून घेऊ नको. तर मग आज मला कमेंट पण आले, हां एवढे सगळे कमेंट करतायत बरं, आणि त्या व्यक्तीची जी जाड म्हस बोलते ना मी, त्या म्हशीची कमे कमेंट पण आले, कमेंट वाचशील आणि मला ब्लॉक करशील, तर नाही नाही तुला लगेच ब्लॉक करणार नाही आहे. आता तू व्हिडिओ पहा माझे, परत ह्याच्यावरती पुन्हा ती कमेंट करणार, तर म्हशी तू पण कमेंट करच, मी पण वाटच बघते. आणि माझ्या माझी दृष्ट लागली तिला म्हणे, तर तर असं आमचं मन नाही आहे की बाबा एखाद्याचं वाईट चिंतायचं आणि कुणाला दृष्ट लावायची वगैरे. तर तुला दृष्टी लावायची काही गरजच नाही आहे. तुला ऑलरेडी तू दृष्टीच्या पलीकडची आहेस. तुला किती जणांची दृष्टी लागली, गळ्यात लिंबू बांधून फिर, तर कुठेतरी दृष्टी लागणार नाही तुला. मग चार असं म्हणजे चौकातनं वगैरे जाता की नाही, चप्पल वगैरे असं गळ्यात घालूनच फिरत जा. ते छोटंवाले मिळते ना चप्पल, लिंबू, मिरच्या वगैरे हे सगळं गळ्यात घाल, मग तुला दृष्टी लागणार नाही. शांत, चिल बेबी चिल, स्वतःला सांगावं लागतं. <laughs> चलो आजचा व्हिडिओ हा थांबवते आणि आता मी लाईव्ह घेते. चलो बाय बाय.